पोलीस भरतीच्या परीक्षेचा पेपर दिला आणि तो लवकरच महाराष्ट्र पोलिसामध्ये भरती होणार होता. परंतु प्रेयसीच्या नादामध्ये असे काही कृत्य करून बसला, त्यामुळे सर्व घरचे आणि नातेवाईकांना धक्काच बसला. आजकाल तरुण मुलं आणि मुली एकामेकावरती प्रेम करतात, परंतु त्यामधील फक्त 1% लोक आपल्या प्रेमाला टिकून ठेवतात. अन्यथा प्रेमामुळे अशा काही घटना घडतात ज्याचा कोणी विचारही करू शकत नाही. असेच काही 27 वर्ष निलेश प्रकाशराव गुजर या तरुणाने केले. 27 वर्ष निलेशने नेमकं एवढं टोकाचं पाऊल का उचललं, असं काय घडलं, चला ते पाहूया. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. अमरापूर जिल्ह्यातील दर्यापूर येथील सिव्हिल लाईन या परिसरामध्ये निलेशची मावशी राहत होती. त्यामुळे निलेशने आपल्या महाविद्यालयातील शिक्षण मावशीच्या घरी राहूनच पूर्ण केले होते आणि त्यामध्येच निलेश एका तरुणीच्या प्रेमातही पडला होता. 2 दिवसा अगोदरच निलेशने पोलीस भरतीचा पेपर दिला होता आणि आपले आईवडील आणि मावशी काका यांना सर्वांना सांगितले होते तो पोलीस भरतीचा पेपर पास होणार आहे. काल निलेशच्या घरातील आईवडील, मावशी काका आणि त्याचे इतर नातेवाईक शेगाव दर्शनाला गेले होते. नातेवाईक दर्शन करून घरी आले तेव्हा सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकली. 27 वर्ष निलेश जो पोलीस भरतीचे स्वप्न पाहत होता तो त्यांना मृत अवस्थेमध्ये आढळला. परंतु काल निलेशने परीक्षा दिली आणि तो आनंदात होता. नेमकं असे काय घडले, 27 वर्ष निलेशने टोकाचे पाऊल उचलले. निलेश amravati मधील दर्यापूर येथील एका मुलीच्या प्रेमामध्ये पडला होता. शुक्रवारी सर्वजण देवदर्शनाला गेले होते तेव्हा निलेश आणि त्याच्या प्रेयसीचा व्हिडिओ कॉल झाला. त्यानंतर मात्र निलेशने मावशीच्या राहत्या घरामध्येच आपलं जीवन संपवले. निलेशने एवढं टोकाचं पाऊल का उचलले याचा शोध पोलिसांनी घेतला. निलेशच्या मोबाईलमध्ये लास्ट कॉल त्याच्या प्रेयसीलाच केलेला होता. तसेच निलेशच्या आईवडील आणि मावशीने आरोप केला, निलेश ज्या मुलीवरती प्रेम करत होता ती मुलगी निलेशला वारंवार त्रास देत होती, तसेच त्याला पैसेही मागत होती आणि पोलीस स्टेशनला जाण्याचीही धमकी देत होती. तर इकडे निलेश पोलीस होण्याचे स्वप्न पाहत होता. त्याला वाटलं की आपल्यावरती केस झाली तर आपण कधीही पोलीस होऊ शकणार नाही. त्यामुळे त्यांनी मावशीच्या राहत्या घरामध्येच आपलं जीवन संपवले. या घटनेनंतर निलेशच्या आईवडिलांनी त्या मुलीविरुद्ध आणि तिच्या आईवडिलांविरुद्ध FIR दाखल केली. पोलिसांनी तिघावरती FIR दाखल करून घेतली आणि पुढील घटनेचा तपास करत आहे. मित्रांनो, जीवनामध्ये अनेक जण प्रेम करतात, परंतु प्रेमामध्ये अशा काही घटना घडतात त्यामुळे जे स्वप्न पाहिलेले असते ते सर्व काही अपूर्ण राहते. त्यामुळे कधीही लक्षात ठेवा, कोणावरती प्रेम करायचं असेल तर ते पूर्णपणे करा, अन्यथा कोणाच्या प्रेमाच्या नादात पडू नये.